रोजच्याप्रमाणे मी आज सुद्धा घरापासून पायदळ जात होतो आणि अचानक एक दहा ते बारा वर्षाचा मुलगा जवळ आला आणि म्हणाला, मला वाचवा, मला वाचवा. तसेच माझ्या मागे येऊन थांबला. मी त्याला म्हणालो, काय झाले? तर म्हणाला, माझी आई मला मारत आहे. बघतो तर एक स्त्री आली आणि त्याला म्हणाली, कुठपर्यंत पडशील? तिच्याकडे बघितले तर तिच्या चेहऱ्यावर फार राग दिसत होता. तसेच तिचे राहणीमान बरोबर नव्हते. कपडे मळकटलेले आणि तिच्याकडे बघून असे वाटत होते की जणू तिला नीटनेटके राहणे आवडतच नाही. पण जरी तिचे राहणीमान बरोबर नसले तरी ती स्त्री पाहायला छान दिसत होती. स्त्री माझ्याकडे आली आणि मुलाला आपल्याकडे ओढू लागली. मुलगा मला पकडून होता. मी म्हणालो, कशाला मारत आहात? आणि तो रडत पण आहे. त्याची आई म्हणाली, काय करणार जेव्हा तो ऐकतच नाही. त्याला कितीदा समजवण्याचा प्रयत्न केला पण तो ऐकायला तयारच नाही. तर मी काय करू शकते म्हणून त्याला मारत होते. मी म्हणालो की त्यांनी असे काय केले आहे की तुम्ही त्याला मारत आहात? तर ती स्त्री म्हणाली की याला मी शाळेत जायला म्हणत आहे, पण हा आहे की शाळेत जात नाही आणि गेला तरी लवकरच परतच येतो. तसेच म्हणतो की मला शाळेत जायचे नाही आणि मला काम करायचे आहे. आता याला कसे सांगू की शाळेत नाही गेले तर त्याला सुद्धा त्याच्या बाबासारखे मजुरीचे काम करावे लागणार आणि पूर्ण आयुष्य मजुरीत जाईल. तसेच आपण कधीही आपले आयुष्य मनासारखे जगू शकणार नाही, तसेच आयुष्यात जास्त काही करू शकणार नाही. मी त्याला म्हणालो, तुझी आई बरोबर बोलत आहे म्हणून तू रोज शाळेत जा. तो म्हणाला, पण मला काम करायचे आहे कारण माझी बॅग पूर्ण फाटली आहे आणि मला इतर वस्तू पण घ्यायच्या आहे. आईला म्हटलं तर आई म्हणते, मी तुला नंतर घेऊन देईल, पण शाळेत गेलो तर माझे मित्र माझ्यावर नेहमी हसतात आणि मला चिडवतात, म्हणून मला कामाला जाऊन सर्व वस्तू घ्यायचे आहे. मला त्या लहान तोंडून निघालेले शब्द फार वेगळे वाटत होते. मी काही पैसे काढले आणि त्याला देऊन म्हणालो, हे पैसे घे आणि सर्व तुला लागणारा वस्तू घेऊन ये, तसेच उद्यापासून रोज शाळेत जा. त्याची आई तर माझ्या चेहऱ्याकडेच बघत होती आणि पैसे मिळाल्यामुळे मुलाचा चेहरा एकदम आनंदात दिसत होता. आता मी ऑफिससाठी निघालो कारण माझा मित्र माझी वाट बघत होता. दुसऱ्या दिवशी मला सुट्टी होती म्हणून मी त्या मार्गाने गेलो नाही. जेव्हा सोमवारी मी त्या मार्गाने जात होतो तेव्हा मी त्या घराजवळ थांबलो आणि आवाज दिला तर तो मुलगा छान कपडे नेसून बाहेर पडला. त्याने मला बघताच स्माईल दिली आणि म्हणाला, बघा मी कपडे पण घेतले आहे, आणि धावतच आतमध्ये जाऊन बॅग सुद्धा आणली. तसेच म्हणाला, हे बघा बॅग सुद्धा घेतली आहे. त्याच्या चेहऱ्याकडे बघून मला फारच छान वाटत होते, कारण त्याचा चेहऱ्यावर असलेला आनंद पाहण्यासारखा होता. तेवढ्यातच त्याची आई बाहेर आली आणि म्हणाली, आज तुमच्यामुळेच माझा मुलगा फार आनंदात दिसत आहे आणि त्याला शाळेत जायची आवड निर्माण झाली. मी त्याला म्हणाले, आता तुला काही अडचण आली तर रोज मी इथून जातो, तू मला म्हणू शकते. त्याच्या आईने घरात जाऊन माझ्यासाठी पाणी आणले आणि म्हणाली, थांबा मी चहा ठेवते. मी म्हणाला, नको, मला ऑफिससाठी वेळ होत आहे आणि मी ऑफिससाठी निघालो. पण त्या मुलाच्या चेहऱ्यावरचा आनंद तसेच त्याच्या आईकडे बघून मला आज फार छान वाटत होते.
एक दिवस तो मुलगा बाहेर खेळत होता, मला बघताच माझ्या जवळ आला. आज तो छान शर्ट नेसून होता. मी त्याला म्हणालो, आज तर नवीन कपडे घातले आहे. तर म्हणाला, तुम्ही दिलेले काही पैसे उरले होते तर आईने मला शर्ट सुद्धा घेऊन दिला. तेवढ्यातच त्याची आई बाहेर आली आणि म्हणाली, तुम्ही आमच्यासाठी फार काही केले आहे. तसेच मला चहासाठी विचारू लागली. मुलगा सुद्धा म्हणाला चला. त्यामुळे मी आता तिच्या घरी गेलो. घर फार लहान होते आणि घरात लागणाऱ्या फक्त काहीच वस्तू होत्या. मी तिला म्हणालो, तुमच्याकडे कोण राहते? तर म्हणाली, मी आणि माझा मुलगाच राहतो. नवऱ्याचे काही वर्ष झाले निधन झाले आहे. नवरा मजुरीचे काम करायचा आणि दारू प्यायचा. नवऱ्याचे दारूचे प्रमाण फार जास्त होते, त्यामुळे त्याचे निधन झाले. मला तिच्या गोष्टी ऐकून बरे वाटत नव्हते. तसेच म्हणाली, मी सुद्धा एका दुकानात कामाला जाते, कारण आता आमचे कोणीच नाही. तिने जेव्हा आपले काम सांगितले ते फार लांब होते. तसेच सांगू लागली, संध्याकाळी सुद्धा मी कामाला जाते. मी तिला म्हणालो, तुम्हाला हरकत नसेल तर तुम्ही माझ्याकडे सुद्धा कामाला येऊ शकता. आता ती माझ्याकडे बघत होती. त्यानंतर म्हणाली, ठीक आहे, तुम्ही कुठे राहता? मी सांगितले की माझे घर इथून काहीच वेळच्या अंतरावर आहे, त्यामुळे तुम्हाला यायला जायला सोपे पडेल. माझा मित्राचा फोन आला म्हणून म्हणालो, आता मला उशीर होत आहे. तसेच तिला सांगितले की मी ऑफिसमधून येताना तुम्हाला सर्व गोष्टी सांगणार. तिने सुद्धा ठीक आहे म्हणाले आणि मी ऑफिससाठी निघालो. जाताना तो मुलगा मला बाय करत होता. ती सुद्धा माझ्याकडे बघत होती. संध्याकाळी मी तिच्या घरी पोहोचलो आणि तिला आपल्या घरी घेऊन गेलो. जेव्हा ती माझ्या घरी आली तेव्हा सर्वीकडे बघत होती, कारण माझे घर फार चांगले होते. मी तिला आपले घर दाखवले. तसेच तिला पैशाबद्दल सुद्धा बोललो. तर म्हणाली, तुम्हाला जे द्यायचे ते पैसे द्या, कारण आधीच तुम्ही आमच्यासाठी फार मदत केली आहे. मी म्हणालो, आता माझी आई बाहेर गेली आहे आणि ते काही दिवसांनी येणार, तेव्हापर्यंत तुम्ही काम करा. त्याच्यानंतर आई तुम्हाला सर्व गोष्टी समजून सांगणार. दुसऱ्या दिवशी ती माझ्याकडे कामाला आली. आज थोडी छान दिसत होती आणि राहणीमान पण थोडे ठीकठाक वाटत होते, पण आता सुद्धा तिचे कपडे मळकट होते. मी तिला काम समजून सांगितले आणि आपल्या ऑफिसच्या जाण्याचा तयारीला लागलो. काही वेळानंतर तिचे काम संपले. मग म्हणाली, माझे काम झाले आहे आणि मी चालले आहे. मी म्हणालो, थांबा काही वेळ. ती आता हॉलमध्ये बसून होती. मी आईच्या कपाटातून काही साड्या काढल्या आणि तिला दिल्या. ती तर माझ्याकडेच बघत राहिली आणि म्हणाली, तुम्ही मला या साड्या देत आहात, तुमची आई आली की रागवेल तुम्हाला. मी म्हणालो, आई मला रागवणार नाही, कारण आमच्याकडे फार साड्या आहे. मागे ताईचे लग्न झाले तर बरेच साड्या घरी आल्या होत्या आणि आई सुद्धा या साड्या वापरत नाही, त्यामुळे त्या पडूनच आहे. पण जेव्हा तिने साड्या बघितल्या त्यावेळेस तिला फार आनंद होत होता आणि खरंच तिला या साड्यांची फार आवश्यकता होती. दुसऱ्या दिवशी ती नवीन साडी नेसून आली. आज फारच छान दिसत होती. मी म्हणालो, तुम्ही या साडीवर फारच सुंदर दिसत आहात.
तिने माझ्याकडे बघून फारच सुंदर स्माईल दिली आणि म्हणाली, आज तुमच्यामुळेच मी सुंदर दिसत आहे. तिच्या काम पण फार चांगले होते आणि ती बोलायला पण फार छान होती. फक्त परिस्थितीमुळे तिची आज ही अवस्था झाली होती. आम्ही एकमेकांसोबत बोलू लागलो आणि हळूहळू ती आपल्या आयुष्याच्या गोष्टी सांगू लागली. तिचे गोष्टी ऐकल्यावर मनाला फार वाईट वाटत होते, कारण तिने जे आयुष्य जगले होते ते खरंच वाईट होते आणि नवरा गेल्यानंतर तर तिच्या आयुष्यात जास्त करून दुःख आले होते. पण आता जेव्हा पण ती माझ्यासोबत बोलायची तेव्हा मला फार छान वाटायचे. तसा तर मला जास्त वेळ नसायचा, कारण तिचा यायचा वेळ आणि माझा ऑफिसच्या तयारीचा वेळ सारखा असायचा, त्यामुळे तिच्याशी जास्त बोलणे होत नव्हते. पण जेवढा पण वेळ आम्ही बोलत होतो तेव्हा मला फार छान वाटत होते. आणि हळूहळू आता आम्ही एकमेकांसोबत फार बोलू लागलो. ती सुद्धा मला आले गोष्टी विचारायची. आता तर ती माझ्या खोलीत येऊन बसायची आणि माझ्याशी फार बोलायची. सुट्टीच्या दिवशी तर आमचे फारच बोलणे होत होते. आता आम्हाला एकमेकांना एकमेकांसोबत बोलल्यानंतर फार छान वाटू लागले. कधी कधी तिचा मुलगा सुद्धा घरी यायचा आणि टीव्ही बघायचा. त्याला टीव्ही पाहणे फार आवडत होते. असेच एक दिवशी आम्ही बसून बोलत होतो तेव्हा ती म्हणाली की कधी कधी आयुष्यात कोणता अनोळखी व्यक्ती येतो आणि आपल्याला फार आनंद देऊन जातो. तुमचे पण तसेच झाले आहे, कारण तुम्ही जेव्हापासून आयुष्यात आले तेव्हापासून आम्हाला फार आनंद होत आहे. एक तर तुम्ही मला काम लावून दिले, तसेच अनेक गोष्टीत मदत करतात, त्यामुळे मला फार छान वाटते. आणि आता आपले नेहमी बोलणे होते आणि बोलण्यातून असे वाटते की कोणीतरी आपल्या पाठीशी आहे. तसेच म्हणाली की माझे बोलणे योग्य आहे का माहीत नाही, कारण मी कितीही झाले तर तुमच्या घरची एक मोलकरीण आहे, पण तरीसुद्धा मी तुमच्यासोबत बोलते आणि तुम्ही माझ्यासोबत बोलता, त्यावेळी मला एक आपुलकीची भावना निर्माण होते आणि असे वाटते की कुणीतरी एक चांगला व्यक्ती आपल्या सोबत आहे आणि त्यामुळे आयुष्यात काही अडचण आली तर आपण त्याला मदत मागू शकतो. मी तिला म्हणालो, तुम्ही काळजी करू नका, मी नेहमी तुमच्या सोबत आहे आणि तुम्हाला कधीही काही आवश्यकता पडली तर मला तुम्ही सांगू शकता. पण तरीसुद्धा तिचा चेहरा नाराज दिसत होता. मी म्हणालो, तुम्ही नाराज दिसत आहात, तर म्हणाली, जेव्हापर्यंत तुमची आई येत नाही तेव्हापर्यंत मला इथे कामाला यावे लागेल, पण आई आल्यावर तर मी इथे काम करू शकणार नाही. मी म्हणालो, तुम्ही काळजी करू नका, मी आधीच आईला सर्व गोष्टी सांगितल्या आहे आणि आई आल्यानंतर सुद्धा तुम्ही माझ्या घरी काम करू शकता, कारण आता मला सुद्धा तुमच्या सोबत बोलले की फार छान वाटते, नाहीतर दिवसभर मी घरी एकटा राहत असल्यामुळे मला फार एकटेपणा वाटायचा. आता तुम्ही आल्यानंतर मला एकटेपणा वाटत नाही आणि तुमच्या सोबत बोललो की मला पण फार चांगले वाटते. मी असे म्हणताच तिने फार सुंदर स्माईल दिली. आता तिला माझ्याकडे काम करून बरेच दिवस होऊन गेले आहे आणि आमचे नाते अजूनच फारच चांगले झाले आहे. आता तर ती मला अनेक गोष्टी सांगते आणि मी तिची नेहमी मदत करत असतो. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.